नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. उद्या बुधवार दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या कराडकरांना होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता. पंपिंग स्टेशनला विद्युत पुरवठा करणाऱ्या अंडरग्राऊंड केबलवर डी पी जैन या कंपनीची शेकडो टन वजनाची क्रेन उभी केल्यामुळे पंपिंग स्टेशन मोटरला जोडलेली वायर कट होऊन शॉर्ट झाली आहे. त्यामुळे उद्या सकाळच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पाहूयात या संदर्भात दक्ष कराडकर यांनी केलेला व्हिडिओ.
गेल्या आठवड्यात राष्ट्रीय महामार्गाच्या पुलाचे काम करणाऱ्या डी पी जैन या कंपनीच्या चुकीमुळे कराड शहरातील पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन वाहून गेली. नदीपात्रामध्ये असणारी ही पायला पाईपलाईन डी पी जैन या कंपनीच्या चुकीमुळेच वाहून गेली. तर गेले आठ दिवस कराड शहरातील नागरिक पाण्यासाठी अक्षरशः तडफडत होते. महिला, लहान मुले यांचे खूप हाल झाले. तात्पुरती उपाययोजना म्हणून जुने जॅकवेल चालू करण्यात आले. या जुन्या जॅकवेलला सुरू करण्यासाठी एक इलेक्ट्रिकल मोठी वायर ब जोडण्यात आली. ती वायर जिथून जाते तिथं डी पी जैन या कंपनीनं नव्वद टनाची क्रेन घातली व ती पाय वायरमध्ये अडकून बसलेली आहे. पुन्हा एकदा कराड शहराचा पाणीपुरवठा खंडित होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कराडकरांवर अजून एक भीषण संकट डी पी जैन यांच्यामुळे निर निर्माण होणार आहे. धन्यवाद.